Welcome to Neeti Katha Kids.
Riya खूप घाईघाईने तिचे खेळणे जोडण्याचा प्रयत्न करत होती, पण तिची चिडचिड वाढत होती.
तिला एक चमकणारा छोटा दगड सापडला, जो तिच्या तळहातात गरम वाटू लागला, जणू काही तो तिला काही सांगू इच्छित होता.
अधीरतेने रियाने पुन्हा घाई केली आणि तिच्या ब्लॉक्सचा मनोरा धाडकन खाली कोसळला.
रियाने पुन्हा प्रयत्न केला, पण तिचे डोळे रागाने लाल झाले होते आणि तिला एकटेपणा वाटत होता, कारण काहीच जुळत नव्हते.
स्पर्धेची वेळ जवळ येत होती आणि रियाचे हात थरथरत होते. शेवटचा अवघड तुकडा जागेवर बसत नव्हता. तिला खूप भीती वाटली.
रियाने एक दीर्घ श्वास घेतला. तिचे हृदय शांत झाले. तिच्या तळहातातील दगडाने हळूच एक स्पष्ट सल्ला दिला.
दगडाचे ऐकून रियाने शांतपणे तो तुकडा फिरवला आणि तो व्यवस्थित बसला, जणू जादू झाली.
रियाचा प्रकल्प पूर्ण झाला आणि तो चमकत होता. तिला समजले की शांत मनच खरे मार्गदर्शन ऐकते.
Like, share and subscribe for more stories.